जोपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री होणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही अशी शपथ पुण्यातील दत्तू डोंगरे या शिवसैनिकानं घेतली होती. 2 वर्ष चप्पल न घालता हा शिवसैनिक वणवण फिरला आणि त्यानं पक्षाचा प्रचार केला. राज्यात 1995ला शिवसेना भाजप युतीची सत्ता आली आणि मुख्यमंत्रीपदी मनोहर जोशींची वर्णी लागली. त्यावेळी त्यांना डोंगरे यांनी घेतलेल्या शपथेबद्दल माहिती मिळाली. मग पुणे दौऱ्यावर असताना मनोहर जोशी हे गोखले नगरमध्ये डोंगरेंच्या घरी गेले. तिथे जंगी कार्यक्रमात दत्तू शिवसेनेचा मुख्यमंत्री झालाय, तू चप्पल घाल असं सांगत त्यांनी सोबत आणलेली चप्पल डोंगरेंना घालायला लावली. एका सामान्य शिवसैनिकाच्या घरी जाऊन मनाचा मोठेपणा मनोहर जोशींनी दाखवला होता. दत्तू डोंगरे यांचा मुलगा आणि ठाकरे गटाचे शिवाजीनगरचे विभाग प्रमुख प्रवीण डोंगरे यांनी या प्रसंगाला उजाळा देत जोशींबद्दलची आठवण सांगितली. बाळासाहेब ठाकरेंच्या प्रभावाने दत्तू डोंगरे शिवसेनेत आले. त्यांनी शिवसेनेचा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ 1993 साली घेतली होती. मग 1995च्या विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर डोंगरेंनी विना चप्पल घरोघरी जाऊन प्रचार केला. या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं आणि मुख्यमंत्रीपदी मनोहर जोशी विराजमान झाले. प्रवीण डोंगरे म्हणाले, मुख्यमंत्री वडिलांना भेटण्यासाठी घरी येणार असल्यानं मोठी तयारी करण्यात आली होती. मुख्यमंत्री घरी आले, सर्वांशी बोलले. नंतर झालेल्या कार्यक्रमात माझ्या वडिलांना त्यांनी चप्पलही घालायला लावली. माझ्या वडिलांचं निधन 2016 साली झालं, पण जोशी सरांचा अनुभव मला सुद्धा घेता आला. मनोहर जोशी हे सामान्य शिवसैनिकावर प्रेम करणारे नेते होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.